New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
भरधाव डंपरने दुचाकीला पाठीमागून धडक दिल्याने झालेल्या अपघातात दुचाकीस्वार यंत्रमाग कारखानदाराचा जागीच मृत्यू झाला. राजेंद्र चोपडे असं त्याचं नाव आहे. इचलकरंजी सांगली मार्गावरील पाटील मळ्यात आज दुपारी झालेल्या या अपघातानंतर डंपर चालकानं पलायन केलं, तर संतप्त जमावानं डंपरवर दगडफेक करून तोडफोड केली. या प्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी अपघातग्रस्त वाहन ताब्यात घेतलं आहे. दरम्यान खराब रस्त्यामुळे अपघात झाल्याची चर्चा घटनास्थळी सुरू होती. इचलकरंजी नजीक खोतवाडी येथे राहणारे राजेंद्र चोपडे यांचा यंत्रमाग कारखाना आहे. ते कामानिमित्त आज सकाळी इचलकरंजी येथे आले होते. काम झाल्यावर दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास ते इचलकरंजी सांगली मार्गावरून घरी परत जात होते. पाटीलमळा परिसरात खराब रस्ता असल्यानं चोपडे हळूवार दुचाकी चालवत होते. यावेळी भरधाव असलेल्या डंपरनं त्यांच्या दुचाकीला पाठीमागून जोराची धडक दिली. या अपघातात दुचाकीसह चोपडे रस्त्यावर पडल्यावर डंपर अंगावरून गेल्यानं चोपडे यांचा जागीच मृत्यू झाला. नागरिकांनी आरडाओरडा केल्यानं डंपर चालकानं थोड्या अंतरावर जाऊन डंपर थांबवला आणि अपघात झाल्याचं पाहून त्यानं पलायन केलं. या अपघाताची माहिती समजताच नातेवाईक आणि मित्र मोठ्या संख्येने जमले होते. यावेळी संतप्त जमावानं डंपरवर दगडफेक करून तोडफोड केल्याचं पाहून नागरिकांनीही गर्दी केली होती. या अपघाताची माहिती समजताच गावभागचे पोलीस निरीक्षक महेश चव्हाण यांच्यासह पथक दाखल झालं. त्यांनी पंचनामा करून विच्छेदनासाठी मृतदेह रुग्णवाहिकेतून आयजीएम रुग्णालयात नेला. पोलिसांनी दोन्ही अपघातग्रस्त वाहनं ताब्यात घेतली असून या प्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. दरम्यान शहरातील मुख्य रस्त्यासह अनेक रस्ते खड्डेमय बनले आहेत. इचलकरंजी सांगली मार्गावरील अनेक ठिकाणी खड्डे पडल्यानं रस्ता खराब झालाय. या खराब रस्त्यामुळे अपघात झाल्याची चर्चा घटनास्थळी सुरू होती.